नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर B.Ed cap process आहे ते सुरू झालेली आहे. शेड्यूल देखील तुम्ही पाहू शकता. तर याच्यामध्ये तुम्हाला पाहू शकता की 25 तारखेपासून 10 तारखेपर्यंत अर्ज करता येणार आहेत. आवश्यक कागदपत्रे आणि व्हेरिफिकेशन ऑनलाईन घर बसल्या 25 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत करता येणार आहे. तर कॅप प्रोसेससाठी नवीन नोंदणी करायची असेल तर सर्वप्रथम या पोर्टलवरती यायचं आणि येथे B.Ed under graduate courses अशा प्रकारचा ऑप्शन दिलेला आहे. तर याच्यामध्ये B.Ed या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुम्हाला फ्रेश पाहायला मिळेल. शेड्यूल वगैरे संपूर्ण माहिती आलेली आहे. नवीन नोंदणी करण्यासाठी जे महाराष्ट्राचे कॅन्डिडेट आहेत त्यांना कॅन्डिडेट लॉग इन या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर येथे क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमचा ID आणि पासवर्ड आहे तो न चुकता टाईप करायचा आहे आणि जो प्रोफाईलला तुम्हाला लागलेला आहे तोच ID password type करायचा आहे. त्यानंतर पासवर्ड टाईप करून झाल्यानंतर साइन इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रकारे कॅन्डिडेट डिटेल तुम्हाला पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये तुम्ही आत्ताची CET 2025 दिली आहे का, तर तेथे येस म्हणायचं आहे आणि येस म्हटल्यानंतर खाली तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर टाईप करून चेक डिटेल्स म्हणजे चेक CET detail या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचं नाव आणि तुमचे पर्सेंटाईल आल्याचे पाहायला मिळतील. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर तुमचं नाव, त्यानंतर पाहू शकता की जेंडर, त्यानंतर डेट ऑफ बर्थ, त्यानंतर तुमचा ईमेल ID, mobile number, संपूर्ण माहिती टाईप करून रजिस्टर या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर लक्षात घ्या की तुमचा ॲप्लिकेशन ID आहे तो सक्सेसफुली झालेला आहे. तुमचा ॲप्लिकेशन ID तयार झाल्याचं पाहायला मिळेल आणि त्यानंतर तुम्हाला प्रोसीड टू फिल या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर सदरचा जो फॉर्म आहे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारचा फॉर्म आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती भरायची आहे. त्यानंतर ही माहिती तुम्हाला पाहून झाल्यानंतर, संपूर्ण माहिती पाहून झाल्यानंतर proceed to fill application form या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे माहिती भरण्यासाठीचा पेज ओपन होईल. सर्वप्रथम इथे टायटल आहे, याच्यामध्ये मिस मिसेस जो काय ऑप्शन आहे तो घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं संपूर्ण नाव CET सेलमध्ये जसं आलेलं आहे तसं पाहायला मिळेल. त्यानंतर लक्षात घ्या की नावामध्ये बदल असेल तर येस म्हणायचं आहे. नाव जर बदललेलं असेल तर पुढे माहिती टाईप करायची आहे. इंग्रजीमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे आणि नाव बदलायचं रिझन, त्यामध्ये ॲडॉप्शन, त्यानंतर आफ्टर मॅरेज आणि अशा प्रकारचे ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि खाली तुमचं जे नाव आहे ते मराठीमध्ये येथे टाईप करायचं आहे. गुगल टायपिंगचा वापर तुम्हाला करता येणार आहे. त्यासाठी गुगलवरती गुगल टायपिंग जो इनपुट टूल आहे हा तुम्ही वापरू शकता. येथे तुम्ही मराठीमध्ये नाव तुम्ही टाईप करायचं आहे आणि पुन्हा येथे तुम्हाला नाव फिलअप करायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या की वडिलांचं किंवा पतीचं नाव टाईप करायचं आहे. मदर नेम येथे तुम्हाला टाईप करायचं आहे. बदल करायचा असेल तर करू शकता. संपूर्ण माहिती CET सेलमार्फत येते. त्यानंतर जेंडर आल्याचं पाहायला मिळेल, जन्मतारीख आल्याची पाहायला मिळेल. नॅशनॅलिटीमध्ये बदल करता येणार नाही आहे, मोबाईलमध्ये बदल करता येणार नाही आहे, ईमेल IDमध्ये देखील बदल करता येणार नाही आहे. ॲन्युअल इन्कम, तुमचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते तुम्हाला येणाऱ्या ऑप्शनमधून निवडायचं आहे.
अशा प्रकारे माहिती भरून झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर ॲड्रेस भरण्यासाठीचा पेज ओपन होईल. येथे तुम्हाला तुमचा ॲड्रेस, यामध्ये कंट्री जी आहे ती तुम्हाला इथे टाईप करायची आहे. त्यानंतर ॲड्रेस लाईन 1, ॲड्रेस लाईन 2 संपूर्ण ॲड्रेस टाईप करून स्टेट महाराष्ट्र डिस्ट्रिक्ट आहे तो तुम्हाला येणाऱ्या यादीतून तुमचा जिल्हा निवडायचा आहे आणि त्यानंतर तालुका तुम्हाला येणाऱ्या यादीमधून निवडायचा आहे. त्यानंतर सिटी विलेज म्हणजे तुमच्या गावाचं नाव आणि पिनकोड टाईप करून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर पाहू शकता की कॅन्डिडेट टाईप याच्यामध्ये सिलेक्ट your eligibility qualification या टॅबवर ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. ग्रॅज्युएशन झालं असेल तर पहिला ऑप्शन घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये लक्षात घ्या की तुम्ही महाराष्ट्राचे डोमासेल म्हणजेच महाराष्ट्राचा अधिवास म्हणजे तुमचा जन्म महाराष्ट्रात झाला आहे का, असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर येस म्हटला तर लक्षात घ्या की डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जिल्हा जो डोमासाईल तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे त्याच्यावरचा जिल्हा तुम्हाला इथे येणाऱ्या यादीमधून तुम्हाला निवडायचा आहे. ते निवडून झाल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या की हा फॉर्म तुम्ही भरताय, जोपर्यंत तुम्ही फॉर्म लॉक करत नाहीये किंवा फी भरत नाहीये तोपर्यंत तुमचा फॉर्म सबमिट होणार नाहीये. तर याच्यानंतर पाहू शकता की कॅटेगरी आणि मायनॉरिटी स्थिती याच्यामध्ये तुम्ही अनाथ आहात का, ऑर्फन म्हणजे अनाथ असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर कॅटेगरी या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तुमची कॅटेगरी निवडायची आहे. तर लक्षात घ्या की सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जर तुम्ही कॅटेगरी अंतर्गत असाल तर तुम्हाला caste validity certificate, caste certificate आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट सबमिट करावं लागेल. जर तुमच्याकडे सर्टिफिकेट नसतील तर कॅप प्रोसेससाठी स्क्रुटनीसाठी तुम्हाला हे सर्टिफिकेट पावती तुम्ही दाखल करू शकता, परंतु ॲडमिशनपर्यंत तुम्हाला सर्टिफिकेट लागणार आहे. कॅटेगरी निवडून झाल्यानंतर खाली कास्ट जे आहे त्याच्यामधली सब जी कास्ट आहे ती तुम्हाला निवडायची आहे. ते पाहू शकता की कास्ट सर्टिफिकेट आहे का, असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या की असेल तर येस म्हणून तुम्हाला येथे लक्षात घ्या की कोणत्या जिल्ह्यातून तुमचा कास्ट सर्टिफिकेट अथॉरिटी म्हणजेच इश्यू झालेला आहे तो तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. यानंतर लक्षात घ्या की तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी आहे का, येस म्हणायचं आहे, असेल तर पुढे तुम्हाला काही करायची गरज नाही आहे, तुम्हाला सर्टिफिकेट अपलोड करावे लागेल. जर नसेल तर नो या टॅबवरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर पाहू शकता की तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसाठी अप्लाय केलेला आहात का, तर येथे येस म्हणायचं आहे. पावती देखील तुम्ही येथे अपलोड करू शकता. त्यामध्ये ॲप्लिकेशन जो रिसिप्ट नंबर आहे तो टाकायचा आहे, कधी अप्लाय केलेला आहे ती तारीख टाकायची आहे आणि त्यानंतर जिल्हा तुम्हाला टाकायचा आहे. जर असेल तर काहीच करायची गरज नाही आहे. तर याचप्रमाणे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नसेल तर नो म्हणून तुम्ही जो अप्लाय केलेला आहात तर त्याची पावती येस म्हणून येथे अपलोड करू शकता. तर याचा ॲप्लिकेशन नंबर पुन्हा तारीख आणि त्यानंतर जिल्हा अशी संपूर्ण माहिती तुम्हाला पावतीवरची बघून टाकायची आहे. असेल तर काहीच करायची गरज नाही आहे. आणि त्यानंतर मायनॉरिटी अंतर्गत जर तुम्ही असाल तर येथे येस म्हणायचं आहे. मायनॉरिटी अंतर्गत येणाऱ्या ज्या कॅटेगरी आहेत त्यातील ऑप्शन जो आहे तो योग्य निवडायचा आहे. आणि त्यानंतर मायनॉरिटी याच्यामध्ये पाहू शकता की बुद्धिस्ट, ख्रिश्चन, जैन, त्यानंतर जेवास, त्यानंतर मुस्लिम, पारसी आणि शीख, तर या मायनॉरिटी अंतर्गत तुम्ही येत असाल तर ऑप्शन घेऊन सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर पाहू शकता की पर्सन विथ डिझॅबिलिटी, जे विद्यार्थी दिव्यांग आहेत, ज्यांच्याकडे 40% जास्त दिव्यांगत्व आहे, यांच्यासाठी हा ऑप्शन आहे. असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. जर असेल तर डिझॅबिलिटी टाईप याच्यामध्ये कुठला जो प्रकार आहे तो निवडायचा आहे, सब डिझॅबिलिटी टाईप निवडायचा आहे. त्यानंतर अदर जर असेल तर तुम्हाला निवडायचा आहे. आणि याच्यानंतर पाहू शकता की तुम्ही माजी सैनिक अंतर्गत येत असाल तर येस म्हणायचं आहे. तर त्याची डिटेल तुम्हाला डिफेन्स कॅटेगरी किंवा डिफेन्स प्रायोरिटी ही संपूर्ण माहिती तुम्हाला टाकायची आहे. आणि जर नसेल तर तुम्हाला इथे नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. दोन्ही ऑप्शन नो करून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर पाहू शकता की कवी कुलगुरू कालिदास संस्कृत युनिव्हर्सिटी याच्या अंतर्गत तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे का, असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. जर येस म्हटलात की ऑप्शन येते येतात, पाहू शकता की लक्षात घ्या की संस्कृत जो विषय आहे तो तुम्हाला 10वी 12वीमध्ये किंवा उच्च जे शिक्षण घेतलेलं आहे ग्रॅज्युएशनमध्ये आहे का, तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. नसेल तर तुम्ही इलिजिबल नाही आहे तर येस म्हटला तर तुम्हाला इथे पात्रता असणार आहे. केवळ संस्कृत युनिव्हर्सिटी अंतर्गत हा ऑप्शन असेल, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. आणि लक्षात घ्या की do you want applied special education म्हणजे स्पेशल तुम्हाला B.Ed करायचं आहे का, असेल तर येस म्हणायचं आहे. आणि त्याच्यामध्ये जे ऑप्शन आहेत सब्जेक्ट कुठले आहेत पाहू शकता की B.Ed special याच्यामध्ये हिअरिंग इम्प्रिमेंट म्हणजेच ऐकण्यासंदर्भात, तर अशा प्रकारचे विविध ऑप्शन आहेत, हे पाहून त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. जर स्पेशल एज्युकेशन नको हवे असेल, रेग्युलर B.Ed तुम्हाला हवा असेल तर हा ऑप्शन नो करायचा आहे आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यानंतर पाहू शकता की शैक्षणिक पात्रता ॲड करण्यासंदर्भातलं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. सर्वप्रथम SSC आहे, त्याच्यामध्ये HSC, तर याच्यामध्ये 10वी 12वी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन अशी संपूर्ण माहिती तुम्ही ॲड करू शकता. ॲड क्वालिफिकेशन या टॅबवर क्लिक करू, याच्यामध्ये स्टेट जो आहे तर महाराष्ट्र पाहायला मिळेल, त्यामध्ये बोर्ड जे आहे तर यामध्ये महाराष्ट्र स्टेट बोर्डचे विद्यार्थी असतील तर त्याने हा ऑप्शन घ्यायचा आहे, अदर CBSE वगैरे असेल तर दुसरा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर लक्षात घ्या किती एकूण मार्क तुम्हाला मिळाले, किती गुणांची परीक्षा होती, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला टाईप करायची आहे. आणि अशा प्रकारे पुढे तुम्हाला पर्सेंटेज आल्याचे पाहायला मिळतील. सीट नंबर 10वीचा न चुकता टाईप करायचा आहे. पासिंग मंथ आणि इयर अशी संपूर्ण माहिती टाईप करून सेव्ह या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसे 10वीचे मार्क्स तुम्ही ॲड केले तशाच प्रकारे तुम्हाला इथे 12वीचे मार्क्स ॲड करायचे आहेत. ॲड क्वालिफिकेशन या टॅबवर क्लिक करायचं आहे. पुन्हा तुम्हाला तशाच प्रकारची स्क्रीन पाहायला मिळेल. तर यामध्ये सिलेक्ट कोर्स या ठिकाणी तुम्हाला HSC किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा असेल तर घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बोर्ड स्टेट जो आहे तो ऑप्शनमध्ये तुम्हाला आपलं महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे. याच्यानंतर बोर्ड नेम तुम्हाला पाहायला मिळेल. तर येथे महाराष्ट्र बोर्ड आहे, अदर ऑप्शन इतर विद्यार्थ्यांसाठी असेल. कधी उत्तीर्ण झाला ते मंथ आणि इयर तुम्हाला निवडायचं आहे. सीट नंबर टाईप करायचा आहे. एकूण किती गुण मिळाले, किती गुणांची परीक्षा होती, पर्सेंटेज आल्याचे पाहायला मिळेल. त्यानंतर शाखा कोणती होती, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स यापैकी एक ऑप्शनल घेऊन वोकेशनल पण अशा प्रकारचा ऑप्शन आहे तर घेऊन सेव्ह या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशाच प्रकारे ग्रॅज्युएशन मार्क देखील तुम्हाला ॲड करायचे आहेत. ग्रॅज्युएशन मार्क भरतेवेळी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे डिग्री. या ठिकाणी तुम्हाला जी डिग्री आहे तुमच्याकडे ती तुम्हाला ॲड करायची आहे. BA असेल तर तुम्ही ॲड करू शकता, अदर डिग्री नेम असेल तर तुम्ही येथे ॲड करू शकता. त्यानंतर युनिव्हर्सिटी स्टेट, येथे जे युनिव्हर्सिटी आहे महाराष्ट्र राज्य ते निवडायचं आहे आणि त्याचबरोबर युनिव्हर्सिटी नेम आहे तो तुम्हाला येथे निवडायचा आहे. तर याच्यामध्ये मुंबई युनिव्हर्सिटी असेल, यशवंतराव चव्हाण युनिव्हर्सिटी असेल ती तुम्हाला येथे निवडायची आहे. एकूण किती गुण मिळाले, किती गुणांची परीक्षा होती, पर्सेंटेज अशा प्रकारची माहिती तुम्हाला टाईप करायची आहे. इथे PRN number देखील देण्यात आलेला आहे. PRN number compulsory नाही आहे. कधी परीक्षा म्हणजे लक्षात घ्या की किती वर्षांचा कोर्स होता तर येणाऱ्या ऑप्शनमधून निवडायचा आहे. त्यानंतर लक्षात घ्या की पासिंग मंथ आणि इयर ऑप्शनमध्ये दिलेला आहे आणि त्याच्यानंतर ग्रॅज्युएशनमध्ये कोणता स्पेशल सब्जेक्ट होता तो ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. तर लक्षात घ्या की ग्रॅज्युएशनचे मार्क्स ग्रँड टोटल सर्व वर्षांची करायची आहे आणि एकूण टोटल अशी संपूर्ण माहिती तिन्ही जे शेवटच्या वर्षाचं जे सर्टिफिकेट आहे मुंबई युनिव्हर्सिटीचं असेल तर त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. ती माहिती अचूकरित्या टाईप करायची आहे आणि याचबरोबर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ असेल तर याच्यावरती स्पष्ट ग्रँड टोटल देण्यात आलेली आहे. त्यामुळे संपूर्ण माहिती टाईप करून सेव्ह या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे एज्युकेशन डिटेल टाईप करून नंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डेटा सेव्ह सक्सेसफुली विंडो आल्याचे पाहायला मिळेल आणि याच्यानंतर फोटो आणि सही अपलोड करण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. फोटो येथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. येथे पाहू शकता की फोटो JPEG PNG साईजमध्ये असला पाहिजे आणि 4 ते 100 KB पर्यंत असला पाहिजे आणि विड्थ 3.5 सेमी आणि हाईट 4.5 सेमी असली पाहिजे. आणि लक्षात घ्या की सिग्नेचर 3.5 सेमी गुणिले 1.5 सेमी हाईट असली पाहिजे. तर अशा प्रकारे चांगल्या क्वालिटीचे फोटो असले पाहिजेत. अशा प्रकारे संपूर्ण माहिती येथे ब्राउज या ऑप्शनवरती क्लिक करून अपलोड फोटो या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. खाली तुम्हाला फोटो येईल. याचप्रमाणे सही देखील तुम्हाला अपलोड करायची आहे. फोटो आणि सही अपलोड करून झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठीचं पेज तुम्हाला इथे पाहायला मिळेल. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच येथेच तुम्हाला स्क्रुटिनी देखील करायची आहे. त्यामुळे जे कॅटेगरी अंतर्गत विद्यार्थी असतील तर हा कॅटेगरी अंतर्गतच विद्यार्थ्यांचा फॉर्म आहे. तर याच्यामध्ये सर्वप्रथम ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. आपण यापूर्वीच सांगितलेला आहे. तर अपलोड या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या की येथे ब्राउज या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला सदरचा फॉर्म आहे तो अपलोड करावा लागणार आहे. तर लक्षात घ्या की यानंतर स्कोअर कार्ड आहे CETचं ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट किंवा birth certificate, school leaving certificate किंवा कम्युनिटी नेटिव्ह किंवा डेट ऑफ बर्थ ज्याच्यावरती आहे तर अशा ओळखीचा पुरावा जो आहे तो डोमासाईल सर्टिफिकेटच्या दृष्टीने म्हणजेच यामध्ये जी लिस्ट दिलेली आहे तर यापैकी कोणताही एक सर्टिफिकेट तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर जे विद्यार्थी कॅटेगरी अंतर्गत येतात तर यांच्यासाठी कास्ट सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेटची जर मूळ प्रत नसेल तर पावती देखील तुम्ही अपलोड करू शकता. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट संदर्भात देखील तसंच त्याचप्रमाणे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. रिझर्व्ह कॅटेगरी अंतर्गत जे विद्यार्थी येतात, नॉन क्रिमिनल अंतर्गत येतात तर यांना 31 मार्च 2026 पर्यंत वैध असणारे प्रमाणपत्र लागणार आहे. तर याचबरोबर पाहू शकता की 10वीचं मार्कशीट म्हणजे स्टेटमेंट लागणार आहे. त्यानंतर 12वीचं सर्टिफिकेट आणि ग्रॅज्युएशनचं, लक्षात घ्या की ग्रॅज्युएशनचे जे सर्टिफिकेट लागणार आहे तर कन्व्हर्जन सर्टिफिकेट सहित लागणार आहे. कन्व्हर्जन सर्टिफिकेट कसं करायचं तर याचा स्वतंत्र व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात येणार आहे. तर लक्षात द्या की जर तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट नसतील तर तुमचा फॉर्म देखील रिजेक्ट होऊ शकतो. तर अशा प्रकारे JPG, PNG किंवा PDF फाईलमध्ये तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करू शकता. डॉक्युमेंट अपलोड करून झाल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन जे आहे ती फी भरायची आहे आणि त्याच्यानंतर लक्षात घ्या की तुमचा जो फॉर्म आहे तो कन्फर्म होणार आहे. तर लक्षात घ्या, तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करून झाल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट स्क्रुटिनी अंतर्गत जातील आणि त्याच्यानंतरच तुम्हाला कॉलेज ऑप्शन फॉर्म आहे तो भरता येणार आहे. तर लक्षात घ्या की अजून कॉलेज ऑप्शन फॉर्म आहे आणि मेथड आहे तो ऑप्शन ॲड झाले नाही आहे. सध्या तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करून स्क्रुटिनीसाठी द्यायचे आहेत. अजून कन्व्हर्जन सर्टिफिकेटचा फॉर्मॅट आलेला नाही आहे. लवकरच माहितीपर व्हिडिओ तुम्हाला देण्यात येणार आहे. तर हे डॉक्युमेंट अपलोड करून सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन फी पे करून तुम्हाला कन्फर्म जो आहे तो ॲप्लिकेशन फॉर्म लॉक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जो फॉर्म आहे तो तुमचा इथे सबमिट होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशनचे जे तुम्ही ऑनलाईन फॉर्ममध्ये डॉक्युमेंट दिले आहेत ते व्हेरिफिकेशन तुम्हाला कळणार आहे. तर अशा प्रकारे सध्या तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर यानंतरची पुढची प्रोसेस काय असणार आहे तर या संदर्भात परिपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.